झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमधील सिद्धू आणि भावनाची जोडी आता लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली आहे. मालिकेमध्ये मंगळसूत्राचं सत्य समोर आल्यानंतर भावना सिद्धूसोबतचे नाते स्वीकारणार की नाही हे पाहण्यासाठी प्रेक्षक वर्ग उत्सुक झाला आहे. तर काही दिवसांपूर्वी अभिनेता कुणाल आणि अक्षया यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी अक्षया म्हणाली, लुक टेस्टला आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो. पहिली भेट आणि आत्ताची भेट यामध्ये खूप सारा फरक आहे. कारण आम्ही पहिल्यांदाच भेटलो होतो, त्यानंतर एकत्र कामाला सुरुवात केली. एकमेकांबरोबर काम करताना खूप मज्जा आली. कुणाल शुक्ला म्हणाला, आम्ही एकमेकांबरोबर सीन करायला सुरुवात केल्यानंतर आमची मैत्री अजून घट्ट झाली. पुढे अक्षया कुणालबद्दल काय गैरसमज होता याबद्दल अभिनेत्री म्हणाली, कुणाल जसा राहतो त्यावरून कुणाल मराठी बोलत असेल यावरती माझा काडी मात्र विश्वास नव्हता. हा नॉर्मल बोलत असेल, त्याचं काहीतरी वेगळं जग असेल अल असं मला वाटलं होतं. तो मला आठवण करून देतो की मी पार्ल्याचा आहे, मी एक मराठी आहे. मला असं वाटायचं की एवढं मराठी पण त्याच्यात नसेल, पण तो मराठी असल्याची जाणीव मला नेहमीच करून देतो. तर प्रेक्षक मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुमची आवडती मालिका कोणती कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.